Headlines brought to you by Chitale Bandhu.
आत्महत्या केलेल्या फलटणच्या डॉक्टर तरुणीवर बीडच्या मूळगावी अंत्यसंस्कार. 24 तासानंतरही दोन्ही आरोपी पोलिसांच्या हाताबाहेरच. मृत महिला डॉक्टरवर पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी स्थानिक खासदारानं दबाव टाकल्याचा आरोप, तर आत्महत्येचं राजकारण करणारे लोक गलिच्छ, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आरोप फेटाळले. मुंबईतील काळा चौकीमध्ये प्रियकरानं हल्ला केलेल्या तरुणीचाही उपचारादरम्यान मृत्यू. 10 वर्षांच्या प्रेमसंबंधानंतर ब्रेकअप झाल्यानं केला होता हल्ला, प्रियकराचा कालच मृत्यू. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. धंगेकरांनी आरोप केलेल्या कथित जमीन घोटाळा प्रकरणानंतर 40 मिनिटं चर्चा, धंगेकरांची तक्रार केल्याची सूत्रांची माहिती. एमसीएच्या निवडणुकीसाठी नेत्यांचं लॉबिंग. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांची मुख्यमंत्र्यांसोबत तासभर चर्चा, तर शरद पवार आणि आशिष शेलारांची 20 मिनिटं खलबतं. मतदार याद्यांमधील घोळाबाबत काँग्रेसची आज पत्रकार परिषद. संध्याकाळी 6 वाजता सादरीकरण करून करणार पोलखोल. नवी मुंबईतल्या सिडको जमीन घोटाळ्यामध्ये वन विभागाची एंट्री. रोहित पवारांनी आरोप केलेल्या यशवंत बिवलकरनं वन खात्याची जमीन बळकावल्याची वन विभागाची कबुली. अमरावती शहरामध्ये हिट अँड रनची घटना. अनियंत्रित कारनं दुचाकीवरून जाणाऱ्या 2 तरुणींना चिरडल्यानं त्या जखमी. घटनेचा सीसीटीव्ही समोर. मुंबईसह राज्यामध्ये अनेक ठिकाणी तुरळक पावसाची हजेरी. पुढचे 2 दिवस अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट. विदर्भामध्ये वातावरण कोरडं राहण्याचा अंदाज. भारतामध्ये होणाऱ्या ज्युनियर हॉकी वर्ल्ड कपमधून पाकिस्तानची माघार. चेन्नई आणि मदुराईमध्ये होणारे सामने त्रयस्थ देशामध्ये खेळवण्याची मागणी फेटाळल्यानंतर निर्णय. सिडनीच्या मैदानावर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये तिसरी वनडे. आधीच्या दोन्ही सामन्यामध्ये कांगारूंचा विजय, तर टीम इंडियाचा क्लीन स्वीप टाळण्याचा प्रयत्न. बुलेटिनच्या सुरुवातीला संपूर्ण